या सत्व आदानामध्ये अग्निशक्तीचे प्राधान्य असते. वर्षादी तीन ऋतूंनी दक्षिणायन होतो. ह्याला विसर्ग अशी संज्ञा आहे, कारण हा काळ प्राणीमात्रास बल देतो. कारण या कालामध्ये चंद्राचे अधिपत्य असून चंद्र बलवान असतो व सूर्याची शक्ती कमी होते व गार वारा व पाऊस यांच्या योगाने पृथ्वीतील उष्णता कमी होऊन स्निग्ध असे जे अम्ल, लवण व मधुर रस ते पुष्ट होतात.
आता इथे काय नेमकंपणा आलेला आहे की निसर्ग काय करतो की स्वतःला आणि तिथं असलेल्या प्राणी जीवसृष्टीला बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतो. कारण की बॅलन्सिंग कधी होईल, जसं सायकल मारताना आपण पायडल पुढं नेत आहे, पुढे मागं आणत आहे, तर ते मुवमेंट आहे. म्हणजे एखाद्याला विचरण करायचं आहे, एखाद्याला प्रगती करायची आहे, तर त्याला ते एक स्टेप पुढं जावं लागेल, एक स्टेप मागे यावं लागेल, पुन्हा मागचा स्टेप पुढं जाईल. तर चालताना पण आपल्याला लक्षात येतं की एक पाऊल मागं चालला तेव्हाच दुसरा पाऊल पुढं चालला. अशा सगळ्या गतिविधी तुम्हाला निसर्गात दिसतील की जे एक बॅकवर्ड आहे, एक फॉरवर्ड आहे, बॅकवर्ड फॉरवर्ड. तर तुम्हाला त्या पोझिशनमुळे काय होईल की चलायमान सृष्टी ही निर्माण होते. सृष्टीमध्ये चलत आहे, तर ती चलता तिच्या वागण्यातून दिसते. तर मग निसर्गाचं बॅलन्सिंग किंवा निसर्गाला संतुलित ठेवण्यासाठी निसर्गाने दोन तत्वाचा वापर केलेला आहे. एक जलतत्व आहे आणि पृथ्वीतत्व आहे, तर आकाशतत्व वायुतत्व आहे. पण आता या दोघाला बॅलन्स कोण करेल, तर ते तेजतत्व करेल. ठीक आहे. मग या दोन तत्वाला मिळून एक नाव आलेलं आहे, एक सोमतत्व आहे तर एक सूर्यतत्व किंवा त्याला अग्नितत्व म्हणू आपण. दुसऱ्या भाषेत त्याला एक जलतत्वाच्या किंवा पृथ्वीतत्वाच्या भागाला आपण आम्लधर्म म्हणू, तर अग्नी आणि वायू जे आहे मिळून आकाशासोबत क्षारधर्म तयार करेल. आणि दोन्ही जेव्हा एकत्र होतील तेव्हा मधुरता तयार होईल. जसं चिंच आणि मीठ एकत्र केल्यानंतर गोड लागायला लागते, तसं आहे ते. जेव्हा एक पाऊल पुढं जातो आणि एक पाऊल मागं येतो तेव्हा शरीर बॅलन्स होते. आपण हेलिक्स म्हटलं होतं त्याला, ते बॅलन्स करते आणि त्याच्यावर आधारित आपलं पोश्चर आहे. ठीक आहे. तसंच निसर्गाचं बॅलन्सिंग म्हणजे पोश्चर जर टिकवायचं असेल किंवा त्याचं जे बॅलन्स टिकवायचं असेल तर त्याला काही द्यावं लागेल आणि काही घ्यावं लागेल. तर ती घेणं आणि देणं हे आदान आणि विसर्ग या दोन काळाचा विचार करून आहे. तर विसर्ग म्हणजे काय, तर पृथ्वी तत्वाकडून जलतत्वाकडून निसर्ग काहीतरी घेते, बरोबर आहे ना. आणि आदान जे काळ आहे त्याच्यामध्ये पृथ्वी, सूर्य, आकाश आणि वायू हे निसर्गाला काहीतरी देते, सृष्टीला काहीतरी देते, म्हणजे जीवसृष्टीला देते. जीवसृष्टीकडून जी हे आहे युनिवर्स आहे किंवा आकाशात वायुतत्व आहे, जीव आणि असजीव, काय जीव आणि जीवन आणि जीव आणि सजीव आणि निर्जीव.
असं.
ठीक आहे. तर या दोन तत्वाचं बॅलन्सिंग म्हणजे सृष्टी चक्र आहे. तर त्या दोन्ही तत्वाला बॅलन्स कोण करते? तर तेजतत्व करते. निसर्गाकडून घेते किंवा जीवसृष्टीकडून घेते आणि सजीव सृष्टीला देते आणि निर्जीव सृष्टीकडून देते सजीव सृष्टीला. दिसताना निर्जीव सृष्टी जरी असेल तरी ती सजीवांचं पोषण करण्यासाठी कामी येत आहे. म्हणून त्या दोघांचे बॅलन्सिंग करणं गरजेचं आहे, दोघांनाही चालवणं गरजेचं आहे. म्हणून जीव आणि सजीव सृष्टी एकत्र येऊन जे आहे ते सृष्टीचक्र आहे. ठीक आहे. तर हे सृष्टीचक्राबद्दल आपण बोललो की सृष्टीचक्र बॅलन्स कसं होतं. ठीक आहे. तर ते आदान आणि
निसर्ग.
विसर्ग काळ या दोघांचं बॅलन्सिंग म्हणून पृथ्वीचं सृष्टीचक्र चालू आहे.